नमस्कार मंडळी. मंडळी, बँकेचं कर्ज घेऊन शेतकरी काय करतो? अहो, मोठमोठाला साखरपुडे करतो, त्या ठिकाणी दोन दोन एकराचे तीन तीन एकराचे लग्नात मंडप टाकतो, अव्य ढव्य असा खर्च करून बसतो. मुलाचे लग्न असतील, मुलीचे लग्न असेल, याच्यात अतोनात खर्च करून टाकतो आणि त्यानंतर बँकेचं कर्ज भरण्याकरता यांच्याकडे पैसे नसतात. असं कोणाचं म्हणणं आहे? माझं म्हणणं नाही, आपले कृषी मंत्री लाभलेले माणिकराव कोकाटे साहेबांचं हे वक्तव्य आहे. इतकंच नाही तर ते पुढे सुद्धा बरळले. आता हे नेमके काय म्हणून गेले शेतकऱ्यांच्या संदर्भात, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात एखादा प्रश्न विचारल्यानंतर यांची प्रतिक्रिया काय येते? इतकंच नाही तर आपले शेतकरी सुद्धा खदखद हसले हो त्या ठिकाणी. आता नेमके हे काय म्हणून गेले आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात काय बोलून गेले, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल त्या साईडला सबस्क्राईबचं बटन दिसेल, काळं बटन किंवा पांढरं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. एक घंटीचं बटन दिसेल, त्याला सुद्धा ऑल करा. त्याचबरोबर आपलं एक थंबचं बटन दिसेल, त्याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका आणि आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. म्हणजे यापूर्वी आपल्याला माननीय जे काही धनंजय मुंडे होते ते कृषी मंत्री लाभलेले होते. असे असे काही नमुने आपल्याला कृषी मंत्री लाभलेले आहेत की पाहायचंच काम नाही. यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला. त्या ठिकाणी ते तुमचे चार्जिंगचे पंप असतील काय, त्यांनी त्या ठिकाणी नॅरो नॅनो युरियाचा काही भ्रष्टाचार असेल, असा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आपल्या धनंजय मुंडे यांनी केलेला आहे. आणि आता हे एक नमुने आलेत, यांनी सुद्धा अक्षरशः खिल्ली उडवण्याचं काम सुरू केलेलं आहे. यापूर्वी शेतकरी भिकारी आहेत असं यांचं एक वक्तव्य होतं, एक बाईट होती. ते प्रकरण कुठे थांबते का नाही थांबत. काल नाशिकचा दौरा असताना त्या ठिकाणी जे काही शेती पिकाचं नुकसान झालं, त्या ठिकाणी द्राक्ष वगैरे असतील, गारपीट झाली, त्यातून ते दौरा करत असताना एका शेतकऱ्याने, एका पत्रकारांनी त्या ठिकाणी प्रश्न विचारला, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात काय विषय आहे आणि काय बोलणार तुम्ही, असं काय उत्तर आहे तुमच्या माध्यमातून तुम्ही सांगसाल, असा एक प्रश्न विचारला पत्रकारांच्या माध्यमातून. तर माणिकराव कोकाटे साहेबांनी अक्षरशः शेतकऱ्यांची खिल्ली उडवली. आता माणिकराव कोकाटे साहेबांचं म्हणणं आहे, शेतकरी बँकेचं कर्ज घेतो, बँकेचं कर्ज घेतल्यानंतर ते दहा वर्ष पंधरा वर्ष फेडत नाही, परत कर्जमाफीची वाट बघतो, किंवा ते बँकेचं जे काही कर्ज घेतलेलं असेल ते काही एखाद्या शेती उपयोगी उपयोगी कामासाठी तुम्ही लावलेले नाहीत, ज्या काही शासनाच्या माध्यमातून सवलती दिल्या जातात, ड्रीप इरिगेशन असेल, त्याच्यानंतर स्प्रिंकलर असेल, त्याच्यानंतर तुमचा विहिरीचा असेल, ट्रॅक्टरचं अनुदान असेल, हे पूर्ण सरकार पोहोचते. तुम्ही काहीही करत ना, बँकेचं कर्ज घेतल्यानंतर तुम्ही त्याची परतफेड करत ना, तुम्ही त्याचे लग्न, मुलीचे साखरपुडे मोठमोठाला करतात. आता मला माणिकराव कोकाटे साहेबांना म्हणायचे, अहो मुलीचे लग्न एखादा भिकारी जरी असेल, ज्याच्याकडे काही जरी नसेल, तो रोज मजुरी करत असेल, तो सुद्धा मुलीचं लग्न थाटामाटात करतो.
आता खरं तर एखाद्या मुलीचा तुमचा बर्थडे असेल तेवढा आमचा खर्च मुलीच्या लग्नावर तर होतच नाही, किंवा मुलाचा खर्च असेल, तुमचा एखादा फोर व्हीलर असेल, एखादा टू व्हीलर असेल, काय अँड्रॉइड फोन असतील, हे तुमच्या मुलाला महागडे मोबाईल देता, तेवढा अख्खा खर्च आमच्या मुलीच्या लग्नावर होत नाही, शेतकऱ्यांच्या मुलीच्या लग्नावर होत नाही. आता राहिला प्रश्न, शेतकरी बँकेचं कर्ज घेतो, बँकेचं कर्ज घेतल्यानंतर तो परतफेड करू शकत नाही, कारण तर तुमचं सरकार आहे. ज्या पद्धतीने तुम्ही सोयाबीनला भाव दिले, तुमच्या कापसाला भाव दिले आणि शेतकरी तुमच्यासारखा जर दोन नंबरचा व्यवसाय करणारा असता तर मग कदाचित एका दिवसात बँकेचं कर्ज सुद्धा भरलं असतं. अहो, बँकेचं कर्ज घेण्याची त्या शेतकऱ्यांना गरजच पडली नसती खरं तर, परंतु त्याचं कुठेतरी मरण तुमच्या हातात आहे. सोयाबीनला भाव नाहीत, कापसाला भाव नाहीत, तुमच्या तुरीला भाव नाहीत, जे काही पिकवलं त्याला भाव नाही, मग शेतकऱ्यांनी जगायचं कसं? आणि बँकेचं कर्ज तुम्ही देऊन काही उपकार करत नाही. बँकेचं कर्ज तरी किती मिळतं, कुठे हेक्टरी पंचवीस हजार, कुठे तीस हजार, याच्यावरती तुम्ही बँकेचं कर्ज देत ना. आणि तुम्हीच ज्या पद्धतीने आश्वासन देता बँकेचं कर्ज भरण्याकरता, शेतकरी हा समृद्ध आहे, शेतकरी तो बँकेचं कर्ज घेऊ शकतो, तो तो भरूही शकतो, परंतु तुमच्याच माध्यमातून आश्वासन दिले, नंतर आमचं सरकार आल्यानंतर तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी केली जाईल असं तुमचं वाईट होती, तुमचीच मुलाखत होती, तुमचं वचननामा होता. आज तुमचं सरकार निवडून आलेले, त्यानंतर तुम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात बोलायला तयार नाही. आता मुलीचे लग्न राहिला विषय, पैसा असो नसो तो मुलीचं लग्न थाटामाटातच करणार आहे. तुमच्या बँकेच्या कर्जावर त्या मुलीचं लग्न सुद्धा होत नाही, इतकंच नाही तर तिचं शिक्षण सुद्धा होत नाही. मग तुमचे पंचवीस आणि तीस हजार रुपये शेतकऱ्यांना भरण्याकरता काही जड नाही, परंतु ज्या पद्धतीने तुम्ही आश्वासन दिलेले आहे, यापूर्वी सुद्धा शेतकऱ्यांना तुम्ही भिकारी म्हणलेला आहात. पीक विम्याचा प्रश्न असेल त्याच्यावरती तुम्ही बोलायला तयार नाही. शेतकरी हा हवालदिक झालेला आहे, शेतकऱ्यांचा पीक विमा वाटप केला जात नाही, बँकेची कर्जमाफी दिली जात नाही. परत आता बँकेचं कर्ज शेतकऱ्यांना लागणार आहे, कारण तर जे काही आखाडतोडची पेरणी असेल त्याच्यासाठी पैसा उपलब्ध नाही. हा पैसा उपलब्ध नसल्याकारणाने परत एकदा बँकेचे कर्ज शेतकऱ्यांना घेराव घ्यावंच लागणार आहे. परंतु तुम्ही कर्ज देणार ना आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी सुद्धा करणार ना. असे जर आपल्याला कृषी मंत्री लाभलेले असतील तर मग धन्य हे महाराष्ट्रातील शेतकरी. त्याचबरोबर आपल्याला यापूर्वी सुद्धा जे काही कृषी मंत्री लाभलेले होते, असे कृषी मंत्री या शेतकऱ्यांना, या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जर लाभलेले असतील तर मग शेतकऱ्यांनी कोणाच्या तोंडाकडे पाहायचं आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ही कधी केली जाईल? जे काही तुमचा जुमला आहे तो आता चालणार नाही. शेतकरी आता पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी दिल्याशिवाय आम्ही सुद्धा गप्प बसणार नाही आणि शेतकरी सुद्धा गप्प बसणार नाही. जे काही उठाव असेल, जे काही पुढा पुढाकार असेल, माझ्या मी चॅनलच्या माध्यमातून हा नेहमी चालू ठेवणार आहे. जे काही माझे शेतकरी असतील ते सुद्धा आता मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरलेले, जे काही रविकांत तुपकर असतील, बच्चूभाऊ कडू असतील, यांच्या माध्यमातून सुद्धा उठाव सुरू आलेला आहे आणि याला आपण सपोर्ट केला पाहिजे. त्याशिवाय आपल्याला कर्जमाफी ही मिळणार नाही. हे सरकार गेंड्याच्या कातडीचं बनलेलं आहे, तोपर्यंत आपल्याला कर्जमाफी ही दिली जाणार नाही. या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.